शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, एकलव्य मॉडेल निवासी शाळेमध्ये शिक्षक भरतीची जाहिरात आलेली असून नेमक्या जागा किती, कोणकोणती पदे, त्यासाठी फी किती व अर्जाची मुदत किती, पगार किती मिळेल हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, विशेष म्हणजे एकलव्य मॉडेल स्कूलमध्ये शिक्षण सेवक हे पद नाही, डायरेक्ट आपल्याला फुल पगारावर या ठिकाणी नोकरी मिळत असते. फक्त तुम्ही या ठिकाणी आपली डिग्रीसोबत CTET pass असणं आवश्यक आहे. बघूया जाहिरात सविस्तर. बघा, एकलव्य मॉडेल निवासी शाळा स्टाफ सिलेक्शन एक्झाम, प्राचार्य, PGT शिक्षक, वसतिगृह वार्डन, ज्युनियर सेक्रेटरी, असिस्टंट लिपिक, अकाउंटंट, महिला स्टाफ नर्स, TGT शिक्षक, वसतिगृह वार्डन, लॅब असिस्टंट अशा एकूण पदांच्या जागा आहेत मित्रांनो 7267 जागा. या जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो 23 ऑक्टोबर 2025. 23 ऑक्टोबरपर्यंत मुदत आहे, तरी लवकरात लवकर अर्ज करून घ्यावे. बघा, या ठिकाणी पदाचं नाव आहे प्राचार्य, PGT, वसतिगृह warden, junior secretary, assistant, accountant, महिला स्टाफ नर्स, TGT, वसतिगृह वार्डन. पदसंख्या 7267. शैक्षणिक पात्रता पुढे दिलेली आहे. तर या ठिकाणी प्राचार्यासाठी वयोमर्यादा 50. अर्ज ऑनलाईन पद्धतीने. या ठिकाणी महत्त्वाचा मित्रांनो बघा, अधिकृत वेबसाईट, या वेबसाईटवर अर्ज करा. emrs.tribal.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी सविस्तर जाहिरात पहा व त्या ठिकाणी अर्ज करू शकतात. मग या ठिकाणी प्राचार्याच्या एकूण जागा आहेत 225, PGT शिक्षकांच्या जागा आहेत 1460, वसतिगृह वार्डनच्या जागा आहेत 346, ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट लिपिकच्या जागा आहेत 228, अकाउंटंट 61, महिला स्टाफ नर्स 550, TGT शिक्षक 3962, वसतिगृह वार्डन 289, लॅब असिस्टंट 146 अशा 7000च्या पुढे जागा आहेत मित्रांनो. प्राचार्यासाठी तुम्हाला पदवीला PG degree and B.Ed, PGT शिक्षक असेल तर PG degree in related subject B.Ed, TGT शिक्षक असेल ग्रॅज्युएट इन रिलेटेड सब्जेक्ट. बघा, महिला स्टाफ नर्स असेल BSc nursing, वसतिगृह वार्डनला graduation degree in any discipline, अकाउंटंटसाठी graduation degree in commerce, junior सेक्रेटरीला 12वी pass आणि लॅब असिस्टंट 10वी, डिप्लोमा इन लॅब टेक्निक किंवा 12वी पास विथ सायन्स असलं पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी प्राचार्यासाठी एकूण वेतन श्रेणी 78,800 ते शेवटी राहील ती 2,09,200. PGT शिक्षकासाठी वेतन श्रेणी राहील सुरुवातीची 47,600 ते 1,51,000. TGT शिक्षकसाठी 44,900 ते 1,42,000. ग्रंथपालसाठी 44,900 ते 1,42,000. कला शिक्षक म्हणजे ATDच्या सुद्धा या ठिकाणी जागा आहेत 35,400 ते 1,12,400. संगीत शिक्षक 35,400 ते 1,12,400. शारीरिक शिक्षण म्हणजे BPEडसाठी 35,400 ते 1,12,000, अकाउंटंटसाठी 35,400 ते 1,12,000, महिला स्टाफसाठी 29,200 ते 92,000, वसतिगृह वार्डनसाठी 29 ते 92, ज्युनियर सेक्रेटरीसाठी या ठिकाणी 19,900 ते 63 आणि लॅब अकाउंटंटसाठी एकूण 18,000 ते 56,900 अशी वेतन श्रेणी राहील. बघा, या ठिकाणी जर फी कधी म्हटलं मित्रांनो, जनरल OBC EWSसाठी 2500 रुपये, नंतर या ठिकाणी TGT PGT टीचरसाठी 2000, नंतर जनरल OBC EWसाठी या ठिकाणी 1500, ऑल फिमेल म्हणजे महिला, SC ST आणि हँडिकॅपसाठी फक्त 500 रुपये फी आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी वयाची जर कधी बघितलं आपण तर प्रिन्सिपलसाठी 50 वर्ष ही ओपन साठी आहे मित्रांनो. आपण कॅटेगरीमध्ये येत असाल तर अजून जास्त राहू शकते. PGT शिक्षकासाठी 40, या ठिकाणी TGT शिक्षकासाठी कमीत कमी जास्तीत जास्त 35, नंतर या ठिकाणी अकाउंटंट 30, नंतर या ठिकाणी लॅब अटेंडंटसाठी 30. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी सविस्तर आपण वेबसाईटवर जावं. या ठिकाणी तुम्हाला वेबसाईटसुद्धा सांगितली मित्रांनो. त्या वेबसाईट आहे emra.tribal.gov.in. या वेबसाईटवर प्रत्यक्ष जाऊन भेट द्या आणि त्या ठिकाणी तुम्ही लवकरात लवकर अर्ज करा ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.